Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ब्रोकोलीचं सूप. अगदी 5 स्टार हॉटेलमध्ये जसं मिळतं ना त्याच पद्धतीचं हे ब्रोकोलीचं सूप आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. हिवाळ्यामध्ये बाजारात भरपूर प्रमाणात आपल्याला ब्रोकोली दिसते, पण त्याची चव थोडीशी वेगळी असल्यामुळे आपण काही ती घरी आणत नाही आणि त्याच्यापासून कुठले असे पदार्थ बनवत नाही, पण त्याचे फायदे खूप आहेत. तर अशा पद्धतीचं हे ब्रोकोलीचं सूप जर तुम्ही घरच्या घरी करून पिलात तर ते आपल्या आरोग्यासाठी खूप उत्तम आहे. यासाठी अगदी कमी साहित्य लागतं. तर आपण साहित्य बघूया. इथे मी एक अर्धा किलोचा ब्रोकोलीचा गड्डा घेतलाय, एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, 3 मोठ्या आकाराच्या लसणाच्या कुड्या घेतल्यात, एक तमालपत्र घेतलंय आणि आपल्याला थोडंसं याच्यामध्ये एक चमचाभर बटर आणि थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर, इतकंच आपल्याला साहित्य लागणार आहे. तर लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. अशा पद्धतीने आपण जसं फ्लॉवरचे जसे तुकडे करतो ना त्याच पद्धतीने आपण हे ब्रोकोलीचे असे तुकडे पहिलं आपण बघून घ्यायचं याच्यामध्ये काही किडा वगैरे आहे की नाही. पाण्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, मिठाचं पाणी आहे आणि यामध्ये आपल्याला हे आता ब्रोकोलीचे तुकडे टाकायचे. तर खालचा भाग सुद्धा आपण थोडासा घेतला तरी चालतो. फक्त याच्या मोठे मोठे आपण काप घेतले आणि त्याचे मधून अर्धे केलेले. तर या लसणाच्या पाकळ्या पण मोठ्याच आहेत, तर त्या आपण थोड्या कट करून घेऊया. इथे कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर बटर घालायचं आहे. यामध्ये हा जो कांदा आहे, जो चिरलेला लसूण होता तो पण घालून घेऊया. याला आपल्याला हलकं असं परतून घ्यायचं आहे, खूप जास्त लाल किंवा असं करायचं नाहीये. हलका गुलाबी रंग आला ना कांद्याला की बस. यामध्येच आपण हे तमालपत्र किंवा अर्ध्या करून घालायचे. म्हणजे कांदा आपला हलका गुलाबी रंगावरती झालाय. त्यामध्ये आपण हे जे पाण्यात भिजवून ठेवलेले होते ते ब्रोकोली घालूया. तर परतून घेऊया. अगदी पाणी आपल्याला पहिलं पण पाणी फेकून दिले, आता हे याच्यामध्ये दुसरं पाणी घालायचं आपल्याला. खूप असं जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला. ह्यामध्ये आपल्याला फक्त हे ब्रोकोली चांगली उकळून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो काही एक वेगळा वास असतो तो निघून जाईल आणि ब्रोकोली पण चांगली शिजली जाईल. तर त्यासाठी आपण यामध्ये पाणी घातले. आता आपण गॅसची फ्लेम मोठी करायची आणि ह्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. म्हणजे हे जे मिश्रण आहे ह्याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एकदा छान उकळी आली की आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ह्याला एक 8 ते 10 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती आपण छान असं शिजवून घेऊया. इथे आपल्याला छान ही उकळी आलेली आहे, एकदा आपण हलवून घेऊयात. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला 8 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. आता हे मिश्रण चांगलं थंड झालंय, त्याला आपण मिक्सरमध्ये काढूया. आता याची छान पेस्ट झालेली आहे, एकदम अशी फाईन पेस्ट करायची आपल्याला. अशा पद्धतीने जर आपण एकदम फाईन पेस्ट केली ना तर हे मिश्रण अजिबात गाळायला लागत नाही. तर मी आता हे मिश्रण मी असंच वापरणार आहे. हे मिक्सरमधलं आपण एका भांड्यामध्ये याला काढून घेऊया. भांड्यामध्ये मी थोडं पाणी घातलंय आणि याला थोडंसं असं मिक्स करून घेऊया. हे पाणी आपण यामध्ये ग्लास पाण्याचा इथे वापर केलेला आहे वरतून. हे सूप थोडंसं घट्ट म्हणजे असं दाटसरच असतं, आपण अजिबात कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा नाहीये. तुम्ही बघू शकता याची थिकनेस, असं छान दाटसर हे सूप आहे. तर हे असंच आपण ठेवायचं आहे. आता आपण याला एकदा छान उकळून घ्यायचं आहे. गॅस लावलेला आहे, यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचंय. मध्ये आपल्याला काळ्या मिऱ्याची पावडर घालायची आहे. आपण इथे कुठलेच बाकी मसाले वापरलेले नाहीये, फक्त आपण याच्यामध्ये तमालपत्राचा वापर केला होता, ते पण आपण फक्त उकळताना वापरले आणि जेव्हा आपण मिक्सरमधून वाटून घेणार होतो तेव्हा ते तमालपत्र आपण बाजूला केले. यामध्ये मी हे तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला कितपत हवंय ते मी 1 चमचा काळ्या मिऱ्याची पावडर घातलेली.
यामध्ये तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे 1 चमचा बटर घेतलेला आहे, ते बटर आपण यामध्ये घालूया. सूपला मस्त उकळी आलेली आहे, एकच उकळी काढायची आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. हे सूप जर तुम्ही असंच पिलं ना तरी सुद्धा ते एकदम मस्त असं क्रीमी लागतं, कारण ते खूप असं दाटसर पण आहे आणि त्याचा टेक्स्चर सुद्धा अगदी क्रीमी आहे. पण तुम्हाला जर याला अजून रिचनेस जर द्यायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही फ्रेश क्रीम ॲड करू शकता. पण फ्रेश क्रीम ॲड करण्यापूर्वी गॅस बंद करायचा आहे. म्हणजे याला आपण आता एक उकळी आली, गॅस बंद केलेला आहे आणि आता आपल्याला यामध्ये फ्रेश क्रीम ॲड करायची. तर इथे मी 2 चमचे भरून यामध्ये फ्रेश क्रीम ॲड केलेली आहे. आपण याला हलवून घेऊया. तर इथे आपलं हे cream of broccoli soup तयार झालंय. तुम्ही असंही घेऊ शकता किंवा विदाऊट क्रीम सुद्धा घेऊ शकता.